प्रथमतः मी या मंडळाला धन्यवाद देतो. जय जवान जय हनुमान मित्र मंडळ यांनी या कलियुगामध्ये सुद्धा सध्या ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना असताना सुद्धा खरोखर पारंपरिक बारीची ठेवून त्याने या ठिकाणी आपली संस्कृती जपण्याचं काम केलेलं आहे या जय हनुमान मित्र मंडळाने, की आपली संस्कृती कुठेतरी खालावत चालली होती, तो जपण्याचा मान खरोखर या हनुमान मित्र मंडळाने केलेला आहे. मी खरोखर त्यांना पुन्हा पुन्हा त्यांचे आभार मानतो. आपली संस्कृती बिघडू नये, हिंदू धर्म ही संस्कृती आहे. भजन म्हणजे काय? अहो भजन, ज्या भजनामध्ये देव वास करतो ते भजन आहे. आता या ठिकाणी हनुमंत वास करत असणार, म्हणून आपली संस्कृती बिघडू नये म्हणून हा गजर. ऐका, आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवलेलं आहे, पूर्व पूर्व पूर्वीचे बुवा होते, त्यांनी कसं भजन करून ठेवलं होतं आणि ते भजन आपण जपायला पाहिजे, तरच आपल्या या हिंदू धर्माचं रक्षण झालं असं समजा. ऐका, पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होती भजन रसिक दंग. पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होती भजन रसिक दंग. पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होती भजन रसिक दंग. पंचरत्नांच्या भजनी होती भजन रसिक दंग. पुढं आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू. या बिघडल्या भजनाचा रंग, पंचरत्नांच्या भजनी मेळ्यात होते भजन रसिक दंग. आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नांच्या भजनी खेळात. या भजनी आम्ही बिघडलो, या भजनी आम्ही बिघडलो, संगे तुम्ही बिघडाना, संगे तुम्ही बिघडाना. ऐका, या आम्ही बिघडलो नाही, आम्ही बिघडलेलो नाही, आम्ही घडलो आहोत. काय या भजनामध्ये आम्ही घडलो आहे. पन्नास वर्ष भजन करतोय, गुरूंच्या आज्ञेप्रमाणे भजन चाललेलं आहे आणि हिंदू धर्माची संस्कृती जपण्याकरता हे भजन चाललेलं आहे. म्हणून आम्ही या भजनी बिघडलो नाही, आम्ही घडलो. ऐका, या भजनी आम्ही बिघडलो, संगे तुम्ही बिघडाना, संगे तुम्ही बिघडा. त्या बुजुर्गांना आठवाना, त्या बुजुर्गांना आठवाना, त्याने सारे आयुष्य वेचले ना, त्याने सारे. फक्त गाण्यातून बोललो तर टाइम होईल जास्त. त्या बुजुर्गाने आपलं सारं आयुष्य या भजनासाठी वेचलेलं आहे, लक्षात घ्या. गाण्यातून बोलतोय फक्त. पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पंचरत्नांचे तैसे स्थान, पंचरत्नांचे. बघा सध्या भजनामध्ये पंचरत्नावरून ह्या म्हणतंय, पंचरत्नावरून ता म्हणतंय, सगळे सांगतले. अरे पण त्या पंचरत्नांनी जे भजन करून ठेवलंय त्याप्रमाणे चालता काय तुम्ही? उगाच पंचरत्नांची नावं खराब करू नका. परशुराम पांचाळ बुवानी असं त्यांचं गाणं म्हणून दाखवतो, चंद्रकांत बुवांचं म्हणून दाखवतो. तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे नाही आहात, आपण लहान आहोत. तुमचं काय तर म्हणून दाखवा, स्वतःच सुद्धा.
पंचरत्नाचं नाव घेतल्याप्रमाणे त्यांच्यासारखंच भजन करायला पाहिजे. आणि ते कसं पारंपरिक भजन जे हनुमान मित्र मंडळाने शिस्त घालून दिलेले आहे या ठिकाणी. आता तरी जागे व्हा. बघा मोठमोठे हिरो झाले, बघा चांगले चांगले सलमान खान, आमिर खान हे झाले, किती त्यांची गाणी हिट होतात, परंतु कधी ते मस्जिदमध्ये लावतात ती गाणी त्यांच्या बाहेर? तुम्ही आपला धुमशान घालत राहतो आज. ख्रिश्चन लोक बघा आपल्या देवळामध्ये चांगले चांगले येसुदास हा ख्रिश्चन, त्यांची पण गाणी, येसुदासची गाणी ऐकल्यात किती गोड होती, सुंदर गोड गाणी त्यांची, अशी आलतू फालतू गाणी नव्हती. तरी देखील ते आपल्या सत्कार्यामध्ये देवाकडे जातात तेव्हा ह्या धुमशान तुमचा शांताबाय शांताबाय सगळ्या बाय घेऊन आला, सगळा झाला सगळा. हे भजन नव्हे, भजन म्हणजे देव पण पळता. तुम्ही सकाळी पूजा घालतलात, संध्याकाळी ह्या सगळ्या झंगाट ठेवतलात, देव म्हणतो लोक माका कित्याक काय बोलवलात, देव सुद्धा त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून संस्कृती जपायची असेल तर याप्रमाणे चला. आहे का? पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पंचरत्नांचे जैसे स्थान. या खुर्चीचा राखू या मान, या खुर्चीचा राखू या मान, कोणी होऊ नका बेभान. भजन नो हे फॅशन, परशुराम बुवांचं वाक्य आहे. भजन नो हे फॅशन, भजन नो हे फॅशन, नका उगा करू बेरंग, पंचरत्नांच्या भजनी. आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, या बिघडल्या भजनाचा रंग, पंचरत्नांच्या भजना. रावणाने केली साधना, या हरिनामासाठी भजनासाठी देव लोकांनी सुद्धा साधना केलेली आहे संगीतासाठी, ती साधना वाया घालू नका. ऐका, रावणाने केली साधना, शिर बांधी शिर बांधी येले त्या विणा, शिर बांधी शिर बांधी.
अहो रावणा एवढा संगीतकार होता रावण, त्याने संगीतासाठी तंबोऱ्याची तार तुटली होती टोंग करून. काय केलं रावणाने? आपल्या या शरीराच्या ज्या शिरा आहेत ना, शिरा, या शिरा त्याने काढून तंबोऱ्याला लावून ती ताराचा सूर त्याने बराबर छेडलाय. म्हणजे बघा काय केलेलं आहे संगीतासाठी, आणि आपण ते वाया घालवतोय काहीतरी बोलून. असं करू नका. देव लोकांनी सुद्धा या संगीतासाठी किती काय केलेलं आहे बघा. ऐका. नामदेवाची भक्ती पाहता, नामदेवाची भक्ती पाहना, टाळ केले त्यांनी दगडाना, टाळ केले त्यांनी दगडाना. दगडाच्या टाळातून नामदेव महाराजांना बाहेर काढलं, म्हणून त्यांना संगीत वाजवायचं होतं टाळावरती, म्हणून दगडाचे टाळ करून त्यांनी संगीत दिलेलं आहे पांडुरंगाच्या देवळाच्या बाहेरून. ऐका. नामदेवाची भक्ती पाहना, टाळ केले त्यांनी दगडाना. विष्णू देवाना आवड भारीना, विष्णू देवाना आवड भारीना, दिले धा तिरकट बोलना, दिले धा. हा, विष्णुदेव काय सामान्य नव्हते, पकवाज वाजवत होते. हा दहा तिरकीट बोल, दहा तिरकीट बोल हा विष्णुदेवाने दिलेला आहे, आणि तो कुठे वाया घालू नका. त्याच्यातून अहो जो दहा तिरकीट वाजतात त्याच्यातून देव बोलतोय, विष्णू देव बोलतोय, लक्षात घ्या. संतांची संतांची किमया पाहना, संतांची किमया पाहना, आवडे पशु पक्षाना, आवडे वृक्ष पशु पक्षाना. पशु पक्षी वृक्ष बघा या संगीतामुळे कसे बहरून जातात. कोकिळा वाजवते तुम्हाला माहित आहे, पाऊस पडल्यानंतर झाडं कशी टवटवीत होतात. पशु पक्षी सर्वांना आवडतंय संगीत. देवाधिकापासून हे संगीत चाललेलं आहे. मानवाने त्याचा चांगला उपयोग केलेला आहे पूर्वीच्या, आपण सुद्धा तो उपयोग करायला पाहिजे. संगीत हाच देव आहे, हीच लक्ष्मी आहे, त्याच्यामध्ये सगळं सामावून गेलेलं आहे. का? अभंगाचा करू नका भंग, अभंगाचा करू नका भंग, टाळ चिपळ्या घेऊन नाचू संग.
आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू या बिघडल्या भजनाचा रंग पंचरत्नांच्या भजना. उथळ पाण्याला खळखळ भारी, उथळ पाण्याला खळखळ भारी, जसे उघड्या घड्यावर पाणी. नारदाला झाली घमेंडी, नारदाला झाली घमेंडी, मीच गाणार एकटा ज्ञानी. हा नारद मुनी तुम्हाला माहित आहे, नारदाला नेहमी वाटायचं की माझ्यासारखा गाणारा कोण नाही. सध्या भजनामध्ये पण तसं चाललेलं आहे, अरे तुला हा राग येत नाही, हा राग वाजून दाखव. हा या हा हे चुकीचं आहे. मोठमोठे बुवा आपले पंचरत्न होऊन गेले, याने कधी म्हणालेच नाही एकामेका बुवाना हा राग वाजवून दाखव. प्रत्येकाची या मस्तकामध्ये देवाने प्रत्येकाला ज्ञान दिलंय, ज्ञान. तो प्रत्येक माणूस आपल्या ज्ञानाप्रमाणे चालतो. त्याला तुम्ही बोलू नका की हे वाचून दाखव, ते वाचून दाखव, ते चुकीचं आहे. तुम्ही काय परीक्षक नाहीत. प्रत्येक बुवा आपल्या ज्ञानाप्रमाणे चालणार आणि तो देवाची भक्ती करण्यासाठीच भजन करत असतो. ऐका, म्हणून नारदाला गर्व झाला. नारदाला वाटत होता माझ्यासारखा संगीतवाला कोण नाही. काय झालं बघा, एकदा श्रीकृष्णदेव तिकडे आले आणि जांबीवंत आले, जांबीवंतीन आली. तर नारदाला श्रीकृष्णदेव म्हणाले, नारदा ही जांबीवंती तोडकं मोडकं गाणं बिचारी गाते, तर तुझी जरा तंबोरी तिला दे. नारद म्हण नारद म्हणाले, छे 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 छे, तिला एकदा काय तर तारे बिरेची माहिती नाही, उगा तोडून टाकलं तर उद्या माझे वांदे करून टाकीन, मी नाही देवतोय. श्रीकृष्ण देव म्हणाले, अरे नारद मुनी द्या जरा, तुटली तर मी भरपाई करून देईन तुमची. त्या नारदाने जड मनाने ती तंबोरी जामीवंतीच्या हातामध्ये दिली. आता जामीवंतीने असं गायन केलं, इतकं सुंदर गायन केलं, आणि त्या गायन केल्यानंतर तिने ती तंबोरी खाली पाषाणा दगडावरती ठेवली. आता दगडावरती ठेवल्याबरोबर नारदाला घाय होती तंबोरी घेऊन निघायची. नारद गेला, ती तंबोरीला हात घातला, पण हात घातला पण काय तंबोरी सुटायला तयार नाही. नारद पुतांचा उम्म जोर काढता, सगळं जोर काढला नारदान. पण नारदा काय तंबोरी ती सुटाक तयार नाही. कृष्णाकडे बघू लागलो असो, कृष्ण मनामध्ये हसतायत. शेवटी मग कृष्ण देवाला दया आली. अहो तिने गायन केल्यावर त्या दगडाला तिने कृष्णदेवाला दया आली. कृष्णदेव म्हणाले जांबवंतीला, दे जरा तिचं त्याची तंबोरी सोडून दे. तेव्हा तिने ते गायन केल्यानंतर दगडाला पाझर फुटलं, पाझर, आणि तेव्हा नारदाची तंबोरी सुटलेली आहे. हा इथे गर्व नारदाचा श्रीकृष्णाने हरण केलेला आहे. बघा कसं आहे. म्हणून कुठल्याही याच्यामध्ये गर्व नसावा. ऐका, दगडा दगडाची कटली तंबोरी, दगडाची कटली तंबोरी, नारदाची झाली मनहानी. गायन करिता जांबिवंतिनी, गायन करिता जांबिवंतिनी, फुटले पाझर ते पाषाणी. अहंकाराचा नको हा गंध, अहंकाराचा नको हा गंध, घे भक्ती भावाचा सुगंध. हरिओम. आम्ही नवीन पिढी, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, आम्ही नवीन पिढी सुधरवू, या बिघडल्या भजनाचा रंग, पंचरत्नांच्या भजनी मेळा. वा. शेवटी काय सांगतात बघा, पंचरत्नांनी जे जे केले, पंचरत्नांनी जे जे केले, वैभव वैभव अनमोल आम्हासी दिदले, वैभव अनमोल. पंचरत्नांनी केवढं मोठं वैभव दिलेलं आहे का. पंचरत्नांनी जे जे केले, वैभव मासी हो दिदले, वैभव अनमोल आम्हा. सारे जगती नाव गाजविले, सारे जगती नाव गाजविले, दर्शन संतांचे घडविले.
बघा, संतांचं दर्शन या भजनातूनच घडतं. आपल्या मुखातली वाणी चांगली पाहिजे तरच संतांची भेट होते. संत भेटीचा महिमा हा मोठा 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 मोठा. हा सांग. रसिक जनानी गौरविले, रसिक जनानी त्यासी गौरविले, आपल्या हृदयी स्थान दिदले, आपल्या हृदयी स्थान दिदले. एका तुक्याचे नाम आळविले, एका तुक्याचे नाम आळविले, पुण्य थोर ते कमविले, पुण्य थोर ते कमविले. पंचरत्नांच्या मांदियाळीत, पंचरत्नांच्या मांदियाळीत, पंचरत्नांच्या मांदियाळीत ह धरला श्रीधराने त्यांचा संघ. ऐसा चालू ठेवा. पंचरत्नांची मांदियाळी, त्याच्यामध्ये त्यांचा संघ आम्ही धरलेला आहे, आम्ही सोडलेला नाही आहे. ऐका, पंचरत्नांच्या मांदियाळीत धरला श्रीधराने त्यांचा संघ, पंचरत्नांच्या भजनी आम्ही न आम्ही नवीन पिढी सुधरावू या बिघडल्या भजनाचा रंग, पंचरत्नांच्या. धन्यवाद.